बिग बॉस मराठीच्या घरामध्ये लगोरीच्या टास्क दरम्यान झाली वर्षाताई आणि अंकितामध्ये चांगलीच झटापट. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या लगोरीचा टास्क सुरू आहे आणि या टास्क दरम्यान वर्षा आणि अंकिता यांच्यामध्ये चांगलीच झटापट पाहायला मिळाली आहे. तर नेमकं काय घडलं या दोघींमध्ये हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या लगोरीचा टास्क सुरू आहे आणि या टास्क दरम्यान वर्षा आणि अंकिता या विरुद्ध टीम्समधनं खेळत आहेत आणि या टास्कमध्ये वर्षाताईंनी चांगलंच प्रेक्षकांचं मन जिंकून घेतलेलं आहे आणि त्या लगोरीवरती त्यांचा जम धरून एकदम ताकदीने बसल्या आहेत आणि अंकिता त्यांना उठवण्याचा प्रयत्न करीत आहे, परंतु वर्षाताई एकदम अडून राहिल्या आहेत आणि nikki tamboli त्यांना चिअर करत आहे. त्यानंतर अंकिताने तिची पूर्ण ताकद लावून वर्षाताईंना खेचून खाली घेतलेलं आहे आणि या दोघींमध्ये जशी कुस्ती रंगते तशी झटापट पाहायला मिळाली आहे. आणि ते पाहून nikki tamboli हे देखील म्हणाली की हा कुस्तीचा आखाडा नाहीये, त्यामुळे जरा जपून खेळा. तसेच त्यानंतर अंकिताने वर्षाताईंना खाली ढकलून दिलेलं पाहायला मिळालं, जे पाहून nikki tamboli असं देखील म्हणाली की ही खूप घाणेरडा गेम खेळत आहे, त्यांच्या वयाचा विचार करत नाहीये. तर मित्रांनो, अशा प्रकारे या दोघींमध्ये कुस्तीमध्ये खेळतात तशी झटापट पाहायला मिळाली. तर या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB Decoderला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.